तर लक्ष्मण हाकेंकडून शरद पवारांच्या निर्णयाचं स्वागत केलं गेलंय. बंडखोरी होऊन ओबीसी उमेदवाराचा पराभव होणार नाही ना, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. बंडखोरीतून ओबीसी उमेदवाराचा पराभव झाला तर पवारांच्या भूमिकेचा काय उपयोग, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी हे सवाल उपस्थित केलेत.
पवारांच्या राष्ट्रवादीनं ओबीसीच्या जागेवर मूळ ओबीसींनाच तिकीट देण्याचा निर्णय जाहीर केला. खऱ्या अर्थानं या भूमिकेचं मी स्वागत करेन, पण स्वागत करत असताना मी परत एकदा या महाराष्ट्रामधल्या सर्व पक्षांना आव्हान करेन की तुम्ही आमच्यावर दया दाखवून आमच्या ओबीसींच्या जागावरती ओबीसी उमेदवार देणार असं काहीतरी भूतदया दाखवण्याचा प्रयत्न करू नका. कारण तुम्ही तिकीटं आम्हाला देचाल आणि बंडखोरी मात्र आपल्या कार्यकर्त्यांना करायला लावचाल, त्याच्या मागं पॉवर वापरचाल. अशा परिस्थितीमध्ये मूळ ओबीसी, बलुत्या अलुत्यामधला ओबीसी, भटके विमुक्त जाती जमातीमधला ओबीसी या बंडखोरांच्या तुलनेमध्ये त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकू शकणार नाही. आम्हाला आमचे हक्क अधिकार पाहिजेत, आम्हाला संविधानानं दिलेले अधिकार आम्हाला पाहिजेत, आम्हाला तुमची भूतदया नको आहे. त्यामुळे पवार साहेब, तुम्ही मूळ ओबीसीला तिकीट द्यायची घोषणा करचाल आणि दुसरीकडे मात्र आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना, बंडखोरांना पाठिंबा देचाल आणि तुमच्या पक्षानं भूमिका घेऊन काय करायचं? एखादा बोगस कुणबी सर्टिफिकेट घेऊन त्या जागेवरती निवडणूक लढायला लागला तर त्याला कोण अडवणार? त्यामुळं आमच्या हक्काचं, आमच्या अधिकाराचं as per law, as per constitution आम्हाला आरक्षण पाहिजे. अशा मलमपट्ट्या लावून मूळ रोगावरती उपाय नाही करता येत पवार साहेब. त्यासाठी जो 2 सप्टेंबरचा GR निघालाय हा GR रद्द झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण होणं आज रोजी आवश्यक आहे. त्यामुळे सर्व पक्षांना मी सांगेन की आम्हाला तुम्ही तिकीटं द्याल, पण एका बाजूला तिकीटं जाहीर कराल आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला पराभूत करण्याचा प्रोग्राम जाहीर कराल. त्यामुळं आम्हाला कोणाची भूतदया नको आहे. आम्हाला आमच्या हक्काचं ओबीसीची जागा पडल्यानंतर तिथं ओबीसीचाच उमेदवार उभा राहील अशा पद्धतीचं आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला पाहिजे. आमचं प्रतिनिधित्व.